महाराष्ट्र शिक्षण प्रसारक मंडळाच्या अध्यक्षा, काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या, माजी आमदार निर्मलाताई ठोकळ यांचं अल्पशा आजारानं मंगळवारी सकाळी निधन झालंय.
गेल्या काही दिवसांपासून त्या वृद्धापकाळानं आजारी होत्या. खासगी रुग्णालयात उपचार सुरू असताना मंगळवारी सकाळी 9 वाजता त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांचं पार्थिव सकाळी 11च्या सुमारास मुरारजी पेठेतील तोरणा बंगला इथं अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं. मंगळवारी सायंकाळी 5 वाजता पुणे रोड बाळे स्मशानभूमी इथं त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. निर्मलाताई ठोकळ यांनी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून राजकारणात सक्रिय भूमिका बजावली. त्या सोलापूर शहरातून आमदार म्हणून निवडून आल्या होत्या. स्थानिक राजकारणापासून ते राज्याच्या पातळीवरील राजकारणापर्यंत त्यांनी आपल्या कार्याचा ठसा उमटवला होता. स्थानिक प्रश्नांवर त्यांनी नेहमीच पुढाकार घेतला होता. शैक्षणिक क्षेत्रात देखील त्यांचं मोठं योगदान होतं. महाराष्ट्र शिक्षण प्रसारक मंडळाच्या अध्यक्ष म्हणून हजारो विद्यार्थ्यांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून देण्यात त्यांनी सिंहाचा वाटा उचलला. त्यांच्या पश्चात मुले, सुना, नातवंड असा परिवार आहे. त्यांच्या निधनामुळं काँग्रेस परिवारासह शैक्षणिक क्षेत्रातही शोककळा पसरली आहे.